मित्र हो, महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते आणि ती म्हणजे राज्याचे कॅबिनेट मंत्री, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचे अत्यंत लाडके आणि देवेंद्र फडणवीस यांचे खास समजले जाणारे धनंजय पंडितराव मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. आपण रविवारी असं म्हटलं होतं की 3 तारखेला देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करावा लागेल dhananjay munde यांना, पण तसं काही घडलेलं नाही. आज 4 तारखेला हा राजीनामा होतोय, पण त्याही आधी मी आपल्याला सांगणार आहे की इतकं मोठं सरकार, इतक्या मोठ्या सरकारचा इतका बलदंड मुख्यमंत्री कुठे जाऊन गिडगिडला आणि त्यानंतर हा राजीनामा झालाय. काय नेमकं देवाभाऊंना गिडगिडण्याचं कारण होतं तेच आपण या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात समजावून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, 2025 जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने संपलेले आहेत आणि या वर्षातली सगळ्यात मोठी राजकीय बातमी महाराष्ट्रासाठीची समोर येते ती म्हणजे राज्यातली जनता अजूनही संवेदनक्षम आहे आणि ती राजकारण्यांना ठिकाण्यावर आणू शकते, हेच आता या घटनेनं समोर आलेलं आहे. 9 डिसेंबर 2025 च्या आधी, माफ करा, 9 डिसेंबर 2024ला दुपारी 3 वाजता मस्साजोग या बीड जिल्ह्यातल्या एका गावातले सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि 3 वाजून 20 मिनिटांनी त्यांची अत्यंत अमानुषपणे माणुसकीला काळीमा फासण्याच्या पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येचे फोटो हे सोशल मीडियावर आणि सोशल मीडियातून राज्यभरातल्या जनतेकडे पोहोचल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा अक्षरशः थरकाप झाला. इतकी ही अमानुष हत्या होती आणि या हत्येचे जे काही फोटो समोर आलेले आहेत हे फोटो अगदी काल परवा आलेले नाहीत, तर हे फोटो SITच्या अधिकाऱ्यांकडे आणि तपास अधिकाऱ्यांकडे या आधीच आलेले होते. अत्यंत अत्यंत संवेदनशून्य असं राजकीय नेत्यांचं वर्तन हे आपल्याला यातून बघायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर इतकं सगळं होऊन dhananjay munde यांना पाठीशी घालण्याचं कारस्थान आणि काम हे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे करत होते. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, अजित पवार हे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि शिवसेना ही या महायुतीतली एक सदस्य पक्ष आहे, एकनाथ शिंदे त्याचे मुख्य नेते आहेत. या तिघांनी मिळून dhananjay munde यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, पण प्रामुख्याने प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो अजित पवार यांनी केला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी या पक्षाला आता संपूर्ण महाराष्ट्रात या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण हे सगळं घडत असताना सोमवारी रात्री अजित पवार यांचा शासकीय बंगला असलेल्या देवगिरीवर संपूर्ण भाजप कार्यकर्त्यांचे देवाभाऊ हे अक्षरशः गिडगिडताना दिसले. असं का, अशी वेळ का यावी? एका अत्यंत अमानुष खुन्याच्या प्रकरणामध्ये ज्या आकाला तुरुंगात मकोका लावून टाकण्यात आलेला आहे त्याचा करता धरता गॉडफादर असलेल्या dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा यासाठी मुख्यमंत्र्यांना देवगिरीवर का जावं लागलं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल. मित्रांनो, इथे एक गोष्ट बघा, राज्याचे मुख्यमंत्री जे कोणी असतात ते प्रचंड शक्तिशाली असतात, त्यांच्या हातात अख्खं प्रशासन असतं, अख्खी सत्ता असते आणि निर्णय घेण्याचे अमर्याद अधिकार असतात. मग असं असताना देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा कुशल प्रशासक, चांगला नेता, संवेदनक्षम माणूस, स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता हा देवगिरी या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंगल्यावर का गेले ते? तिथे त्यांनी अजित पवार, सुनील तटकरे, dhananjay munde यांच्यासह बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आता सरकारचं आणि सरकारमधल्या पक्षांचं काही खरं नाही अशा स्वरूपाची एक भूमिका मांडली आणि त्यानंतर dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला हवा अशा पद्धतीचं एक भूमिका मांडत या राजीनाम्याच्या संदर्भातला प्रस्ताव ठेवला गेला. अजित पवार आणि सुनील तटकरे यांना शेवटपर्यंत dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा असं वाटत नव्हतं. मित्रांनो, पण संतापजनक गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे, ती काय आहे? जसं मी आपल्याला म्हटलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे प्रचंड शक्तिशाली असा नेता म्हणून पाहिलं जातं, त्याच्या हातात प्रशासन असते, म्हणजे वेगवेगळे जिल्हे जे आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयांचे सगळे अधिकारी आणि संपूर्ण प्रशासन असतं, पोलीस प्रशासन असतं, गुप्तचर यंत्रणेचे अधिकारी त्यांना रोज येऊन या सगळ्या गोष्टी, संपूर्ण राज्यभरात घडणाऱ्या गोष्टी याची माहिती देत असतात. माझा प्रश्न असा आहे की 9 डिसेंबरला दुपारी 3 वाजता अपहरण करून 3:20 ज्या एका सरपंचाची हत्या होते, त्यानंतर अवघ्या काही तासामध्ये यातले काही लोक पकडले जातात आणि त्यांच्याकडचे मोबाईल फोन जप्त केले जातात, त्यांच्याकडच्या गोष्टी जप्त केल्या जातात. या सगळ्यामध्ये अत्यंत अमानुषपणे जर कोण वागलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे सुदर्शन घुले. या सगळ्या मारेकऱ्यांनी या संपूर्ण घटनेचं चित्रीकरण केलं आणि हे चित्रीकरण वाल्मिक कराड हा लाईव्ह पद्धतीने बघत होता व्हिडिओ कॉलवर. हे तर त्याहीपेक्षा अमानुष आहे. पण आता इथे एक आणखी प्रश्न उपस्थित राहतो की dhananjay munde यांनी राजीनामा दिला, ही एक घटना झाली, पण याच dhananjay munde यांच्या सातपुडा या बंगल्यावर 29 नोव्हेंबरला खंडणीसाठी किंवा खंडणीच्या मागणीसाठी एक बैठक झाल्याची माहिती समोर येते. ही माहिती या पोलीस अहवालामध्ये नमूद करण्यात आलेली आहे का आणि राज्य सरकार न्यायालयामध्ये या संदर्भातली माहिती ठेवणार आहे का, हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता इथे बघा, सुरेश धस यांच्याबद्दलचे काही आक्षेप मी सुरुवातीपासून घेत होतो. आपण माझे सगळे व्हिडिओ पाहिले असाल आणि मी आपल्याला सांगितलं होतं की dhananjay munde यांचा राजीनामा होणार. त्यानंतर समाज माध्यमांवर एक माध्यमकर्मी म्हणूनही मला काहींनी ट्रोल केलं, पण त्या ट्रोलिंगची पर्वा न करता मला हे अगदी ठामपणे माहीत होतं की dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागणार आहे, पण त्यासाठी भाजपचे आणि समस्त महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे देवाभाऊ असलेल्या देवेंद्र फडणवीसांना देवगिरीवर जाऊन गिडगिडावं लागेल असं कदापि वाटलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस यांची इतकी अपरिहार्यता नेमकी कशामुळे झाली हे समजायला मार्ग नाहीये. खरं तर भाजपकडे इतकं मोठं संख्याबळ असताना ज्याच्या नेतृत्वावर किंवा ज्याच्या चेहऱ्यावर सरकार निवडून आलं त्या एकनाथ शिंदे यांना अडगळीत टाकण्याची तयारी आणि व्यूहरचना करणारे देवेंद्र भाऊ हे देवगिरीवर जाऊन एका सरपंचाच्या हत्येप्रकरणी ज्याच्यावर दोषारोप आहेत, नैतिकतेच्या दृष्टीने जो नेता जबाबदार आहे अशा नेत्यासाठी का गिडगिडत होते या प्रश्नाचं उत्तरही राज्यातल्या जनतेला मिळणं गरजेचं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधून dhananjay munde यांना आउट करण्यात आलेलं आहे. dhananjay munde यांना आता राज्यपाल अवघ्या काही मिनिटांमध्ये गेट आउट म्हणतील, पण त्यांना गेट आउट म्हणून फक्त चालणार नाही. जर वाल्मिक कराड हा तिथे नव्हता, तो फक्त व्हिडिओ कॉलवर या सगळ्या गोष्टी बघत होता आणि मारहाण करणारे जे नराधम आहेत, जे अमानुष जल्लाद आहेत, ते सगळे या संतोष देशमुखांना मारहाण करताना वाल्मिक अण्णाच्या नावाचा गजर करत होते. त्या वाल्मिक अण्णाला जर मकोका लागू शकतो तर dhananjay munde यांना कोणती शिक्षा द्यायची ते राज्यातला जनता जनार्दन ठरवणार आहे. अशी आता परिस्थिती आपल्याला समोर येताना दिसते. अजित पवार यांनी ज्या पद्धतीची हाराकिरी आणि ज्या पद्धतीची अपरिहार्यता दाखवलेली आहे त्याहीपेक्षा मोठी अपरिहार्यता ही देवेंद्र फडणवीस यांना दाखवावी लागलेली आहे. हा व्हिडिओ शूट होत असताना अवघ्या काही मिनिटापूर्वी विधिमंडळाच्या परिसरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून या गोष्टीचा खुलासा केलेला आहे की dhananjay munde यांनी माझ्याकडे राजीनामा दिला, तो मी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याकडे पाठवलेला आहे आणि ते त्यावरती निर्णय घेऊन dhananjay munde यांना पदमुक्त करणार आहेत. आता प्रश्न असा आहे की dhananjay munde यांची चौकशी होणार की नाही? जर वाल्मिक कराड याला मोका लागू शकतो तर dhananjay munde हे कारवाईला पात्र आहेत की नाही या प्रश्नाचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल. कारण ही घटना घडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य होतं की या खुनामध्ये सहभागी असलेल्या किंवा या खुन्यांना पाठीशी घालणाऱ्या कुणालाही सोडणार नाही. मग देवाभाऊ 'देवगिरीवर जसं तुम्ही जाऊन dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी गिडगिडलात, तसं राज्यातल्या जनतेला एकदा सांगून टाका की या खुन्यांना पाठीशी घालणाऱ्यांचं नेमकं तुम्ही आणि तुमची महायुती काय करणार आहे. मित्र हो, अत्यंत अमानुष पद्धतीने या संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि मग सगळेच यामध्ये जे काही पेटून उठलेले जे कार्यकर्ते होते, राजकीय होते, सामाजिक होते आणि त्याचप्रमाणे ज्यांचा कशाशी संबंध नव्हता पण सहानुभूती आणि संवेदनक्षम मन ज्यांच्याशी होतं असे अनेक कार्यकर्ते आणि नेते या खुनाच्या विरोधात रस्त्यावर उतरले होते. पण आंदोलनाची जी काही धुरा आहे ती काहींनी राजकीय नेते म्हणून आपल्या हाती ठेवलेली होती. इथे प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे 2 किंवा 3 संक्षिप्त प्रश्न आहेत ते असे आहेत की तपास अधिकाऱ्यांनी हे फोटो तुम्हाला दाखवले होते का नाही? हे फोटो जर तुम्हाला दाखवले होते, कारण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून दिवसभरात घडणाऱ्या आणि येणाऱ्या काही तासात घडणाऱ्या संवेदनक्षम घटनांची गोष्टी किंवा त्यांची संपूर्ण जंत्री ही राज्याचे प्रमुख म्हणून, प्रशासनाचे सर्वेसर्वा म्हणून रोज मुख्यमंत्र्यांना सांगितलं जातं, दाखवलं जातं. सरकारी भाषेमध्ये त्याला ब्रीफिंग म्हणतात. हे ब्रीफिंग आणि या ब्रीफिंगच्या माध्यमातून तपास अधिकाऱ्यांनी किंवा ज्या समित्या ज्या नेमल्या होत्या, मग SIT असेल किंवा बीड पोलीस असेल, यांनी हे फोटो देवेंद्र फडणवीसांना दाखवले होते का? आणि जर दाखवले होते तर फडणवीस जवळपास 70 दिवसाहून अधिक काळ का गप्प बसले होते? असं कोणता दबाव आणि कोणतं प्रेशर एवढ्या बलशाली देवाभाऊंवर होतं की ज्याच्यामुळे त्यांना सोमवारी देवगिरीवर जाऊन गिडगिडावं लागलं? दुसरा प्रश्न की जर वाल्मिक कराड हा तिथे उपस्थित नव्हता, तो फक्त व्हिडिओ कॉलवरून हे बघत होता आणि त्यानंतरच्या प्रश्नांमध्ये जर वाल्मिक कराडला मोका लागू शकतो, तो जर आका होता तर या आकाच्या मागचा जो महाआका आता राजीनामा देऊन बाहेर गेलाय त्याचं देवेंद्र फडणवीस काय करणार?
अजित पवार यांनी गेले अनेक दिवस देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद भूषवताना जर dhananjay munde दोषी ठरत नसेल तर त्याला का सरकारमधून बाहेर काढायचा असा घोषा लावला होता आणि स्वतः आपण किती चारित्र्यवान आहोत हे जलसंधारणाच्या घोटाळ्यामध्ये आपण कसे बाहेर राजीनामा देऊन पडलो होतो हे सांगितलं होतं, ते अजितदादा का गप्प बसलेत या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. आणि ज्या व्यक्तीने संपूर्ण महाराष्ट्राने आणि संवेदनक्षम मराठी मनाने मान खाली घालायला हवी त्या सुदर्शन घुलेच्या बाबतीत नेमकं स्वतंत्रपणे कारवाईसाठी सरकार काय करणार आहे? कारण या देशात जेवढी राज्य आहेत, ज्या राज्यांमध्ये जी गुन्हेगारी आहे त्या सगळ्या गुन्हेगारीने काल शर्मेनं मान खाली घातलेली आहे आणि त्यामुळे राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस भले सोमवारी गिडगिडले असतील, राजीनामा मागण्यासाठी त्यांनी आर्जव करण्यासाठी देवगिरी गाठलं असेल, आपलं स्वतःचं निवासस्थान सोडून जे अजित पवारांच्या बंगल्यापर्यंत गेले असतील त्यांना आता काही बोचऱ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला द्यावी लागतील. अन्यथा वाल्मिक कराडला जसं महाराष्ट्र माफ करणार नाही तसं इतकं मोठं बहुमत हाताशी असताना या 7-8 खुन्यांनी जो काही संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात उच्छाद मांडलेला आहे त्यांना पाठीशी घालणाऱ्या मुंडे असो, पवार असो किंवा फडणवीस आणि शिंदे असो, कुणालाच महाराष्ट्र मोकळा सोडणार नाही, कारण जनता शेवटी जनार्दन आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, dhananjay munde यांनी राजीनामा देऊन काम भागणार आहे का? dhananjay munde यांना राजकारणातून बडतर्फ करण्याची वेळ आली आहे का? देवेंद्र फडणवीसांना देवगिरीवर जाऊन गिडगिडावं लागलं, नेमकं राज्याचं राजकारण कुठल्या दिशेनं जातंय? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा. या संदर्भातल्या आणखी काही गोष्टी ज्या पोलीस तपासात आणि न्यायालयीन प्रक्रियेत समोर येत आहेत त्या टप्प्याटप्प्याने मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. या गोष्टी समजून घेण्यासाठी आणि त्याच्या मागे नेमकं कोण दडलंय, किती प्रभावशाली पद्धतीने दडलंय हे समजून घेण्यासाठी आपण सतत Time Maharashtraला फॉलो करा. आपल्याला निराशा पदरी पडणार नाही इतकं सांगतो, इतकं आश्वस्त करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.